वेड प्रेमाचे. कधी अन कसे लागते वेड प्रेमाचे, कुणालाच नाही कळत. गुंतत जातात दोघे एकमेकात, एकमेकांच्याही नकळत. प्रथम भेटीत होता नजरा नजर, नजर हेरते नजरेची भाषा. इशारे भिडतात काळजास अन धूसर होते मर्यादेची रेषा. अंगावर उठतो प्रेम शहारा, पुनश्च भेटीची आस जागते. दोघांच्याही मनाची तळमळ चोरून भेटण्या भाग पाडते. दोघांच्याही मनाची तळमळ नजर बोलकी सांगत राहते. कुणी कशी करावी सुरुवात, संस्कारक्षम मन बांध घालते. पण ओढ प्रेमाची अंतरातली चोरून भेटण्या भाग पाडते. मग नजर चुकवत घरातल्यांची वाढत जातात भेटीगाठी. कधी बाग, कधी टेकडी, कधी चांदण राती तळ्याकाठी. झिरपत जाते प्रेम खोलवर, आजूबाजूचे उरेन भान. आसुसते मन स्पर्शासाठी अन हृदय छेडते मधुर तान. हातात घेऊनी हात दोघे, व्याकुळ नयनात डुंबत जाती. श्वासामधले अंतर कापत, अधीर अधर चुंबनात न्हाती. मोर पीस जणू फिरे तनावर, स्पर्श मखमली मोहरते काया. जादू हिया खेळ प्रेमाचा, हवी हवीशी वाटे ही मोहमाया. वेड प्रेमाचे अल्लड अवखळ, प्रीतीत होती प्रेमी मुग्ध. कसा जडतो जीव कुणावर कळेना, नकळत होती दोघे लुब्ध, नकळत होती दोघे लुब्ध. धन्यवाद.